लहानपणी आपण चमचा लिंबू हा खेळ खेळत होतो, परंतु अजूनही ती खेळाची प्रख्यात आणि अ, जो ज्या पद्धतीने ह्या खेळ आहे, या खेळाचे रहस्य जर तुम्ही बघितलं, हा खेळ चमचा लिंबू आहे. लवकरच या गेमला सुरुवात होणार आहे. बघा, रेडी पोझिशनमध्ये सगळे तयारी ते सगळे. चला रेडी. अशा पद्धतीचा आता गेम सुरू होणार आहे. One two three. अशा पद्धतीचा हा गेम आहे. रिया बघते शेवटची, तू नाही या इकडं. अशा पद्धतीने या तिघांचा पहिला, दुसरा, तिसरा नंबर आलेला आहे. अशी चमचा लिंबू. चला तिकडं परीक्षक देखील बसलेले आहेत आणि आमच्या शाळेचे मेन हे देखील लक्ष ठेवून आहे. अशा पद्धतीचा हा खेळ अतिशय लोकप्रिय आणि आनंददायी असतो. तुम्ही देखील हा खेळ खेळला असेल तर नक्की कमेंट्स करा. जय हिंद, वंदे मातरम.